सह वीर्यकरवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. परत लांब श्वास घ्या, दीर्घ. परत सोडा. परत लांब श्वास घ्या, हळूहळू सोडा. रिलॅक्स.
स्वरा प्रवीण मेंढे. मी ग्रीन फाउंडेशनच्या शिबीरमध्ये योग करण्यासाठी आली आहे. मी इथे प्रा योगाचे प्रात्यक्षिक दिली आहे. सर्वांनी खूप छान योगा केला. योग करा, स्व निरोगी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you.
Talegaon Thakur इथे एक मे पासून शिबिर चालू आहे. त्या शिबिरामध्ये आज योगाचा सेशन होतं आणि त्या सेशनमध्ये मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि या शिबिरासाठी तळेगावमधील सगळं वरिष्ठ मंडळींनी, शाळेंनी सगळ्यांनी सपोर्ट केला, त्यामुळे हे शिबिर खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. आज योगामध्ये मला आसन, प्राणायाम हे याबद्दल मी मार्गदर्शन केलं. योग म्हणजे काय, तर शरीर व मन यांचं मिलन म्हणजे योग. आणि या योगायोगानेच आज माझं योगाचं सेशन फार चांगल्या पद्धतीने पार पडलं आणि सगळ्यांनी मला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला, त्याबद्दल हे शिबिर खूप चांगल्या पद्धतीने पार पडलं. आणि या शिबिरामध्ये मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने आसन केले, प्राणायाम केले, ताडासन झालं, वृक्षासन झालं, अर्धचंद्रासन झालं, त्याच पद्धतीने पूर्ण भुजंगासन, भुजंगासन आणि शलभासन अशा पद्धतीचे आसनाचे प्रकार शिकवले. त्यानंतर प्राणायामामध्ये कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी यासारखे प्राणायाम घेतले आणि शेवटी प्रार्थनेने त्याची कार्यक्रम योगाच्या कार्यक्रमाची ही सांगता केली. आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सपोर्ट केला, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. धन्यवाद.